सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली.
सोलापूर शहरात एक ऐतिहासिक घडामोड घडली. महाराष्ट्र धर्म आणि मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे स्थानिक पदाधिकारी एकत्रित आले. या बैठकीचं आयोजन शिवसेना जिल्हा समन्वयक डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी यांच्या संपर्क कार्यालयात करण्यात आलं होतं. या प्रसंगी डॉक्टर अजय दासरी यांनी सांगितलं की आमचा महाराष्ट्र धर्म हा झेंडा आणि अजेंडा आहे. महाराष्ट्राची ओळख जपणं, मराठी माणसाचा हक्क प्रस्थापित करणं आणि येणाऱ्या काळात सामाजिक सांस्कृतिक प्रश्नांवर एकत्र लढण्यासाठी दोन्ही पक्षांनी पुढाकार घेतला पाहिजे, असं त्यांनी स्पष्ट केलं.
5 तारखेला मुंबईमध्ये जो विजय मेळावा झाला मराठी माणसांचा, त्या मेळाव्यानंतर सोलापूर शहरामध्ये सुद्धा, जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आपण एकत्र करावं या हेतूनं आम्ही आज मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संपर्क कार्यालयामध्ये चहापानासाठी आमंत्रित केलं आणि एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण केली. भविष्यामध्ये आजपासून दोन्ही भाऊ भाऊ ज्याप्रमाणे एकत्र आले, ज्या विषयावर एकत्र आले, त्याच विषयावर आम्ही इथे मराठी भाषा, महाराष्ट्र धर्म आणि मराठी संस्कृती जपण्यासाठी, जतन करण्यासाठी, या संस्कृतीच्या विरोधात जे कोणी येतील त्यांचा सडेतोडपणे त्यांना नायनाट करून मराठी भाषा आणि मराठी संस्कृती टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्न करायचा आहे, असं सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे या पुढच्या काळामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्याचप्रमाणे नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजजी ठाकरे या दोघांनी मिळून जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभारणार.
बैठकीसाठी मनसेच्या विविध पदाधिकाऱ्यांना चहाच्या खास आमंत्रणावर आमंत्रित करण्यात आलेलं होतं. चर्चा अत्यंत सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली. दोन्ही पक्षांचे पदाधिकारी आपली मतं मांडताना भावनिक झाले होते आणि भविष्यातील संघर्ष एकत्र लढण्याचा निर्धार त्यांनी केला. या बैठकीत महाराष्ट्रात मराठी माणसांच्या प्रश्नासाठी, स्थानिक रोजगार, शिक्षण, संस्कृती आणि भाषेच्या रक्षणासाठी दोन्ही पक्ष एकत्र काम करणार असल्याचा ठराव झाला. राजकीय मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्र धर्म हा एकमेव ध्येय असावं, अशी भूमिका यावेळी दोन्ही बाजूंनी मांडण्यात आली. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, दत्ता कनिष्कर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, जिल्हा संघटक शरणराज केंगनाळकर, शशिकांत बिराजदार, नागेश सोलनकर, अंबादास चव्हाण, बंटी बेळमकर, मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, अमर कुलकर्णी, जयवंत हाके, संतोषकुमार घोडके, प्रकाश कोळी, गजबार सर, जितेंद्र टेंभुर्णीकर, रोहित कलशेट्टी, नागेश पासकंटी, गोविंद बंदपट्टे आदींची उपस्थिती होती.